भावना अत्यंत वेदनादायी आहे नियती एवढी कठोर आणि क्रूर असू शकते का की असा खरतर ही असा माझा प्रश्न खरं तर ज्या वेळेला ही बातमी टी व्हीवर मी बघितली ऐकली त्यावेळेला मनामध्ये पहिला प्रश्न आला एक अत्यंत कर्तव्य कठोर शब्दाचा पक्का दिवस रात्र या महाराष्ट्राच्या विकासाकरता भविष्याकरता करता, करता धडपडणारा नेता आणि दिवसातले चोवीस तास सुद्धा कमी पडतील इतकं काम करणारा नेता हा दुर्दैवानं आपल्या सर्वांच्या मधून आज निघून गेलेला आहे हरपलेला आहे मी सुरुवातीलाच माननीय अजित दादा यांना भावपूर्ण श्रद्धांजली माझ्या कुटुंबियांतर्फे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष विधिमंडळातर्फे आणि माझ्या पक्षातर्फे संपूर्ण महाराष्ट्रातर्फे मी श्रद्धांजली अर्पण करतो अजितदादा हे अत्यंत रोखठोक व्यक्तिमत्व होतं अजितदादा थोडे तामशी होते पण तितकेच मनानं हळवे देखील होते आणि तितकेच शब्दाचे पक्के देखील होते आज ते आपल्यामधून निघून गेलेले आहेत मी त्यांच्याबरोबर आयुष्यातली पंधरा वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम केलेलं आहे आणि त्याचबरोबर विधीमंडळामध्ये जवळजवळ चौतीस वर्ष मी त्यांना जवळून बघितलेलं आहे त्यांना अनुभवलेला आहे त्यांचा स्वभाव त्यांची वागण्याची पद्धत त्यांची काम करण्याची हातोके ही मी जवळून अभ्यासलेली देखील आहे अजितदादा आपल्या सर्वांमधून जाण्याच नुकसान फेक फक्त पवार कुटुंबियांचं नाही झालं संपूर्ण महाराष्ट्र राज्याचं झालं महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला पक्ष कुठलाही असू द्या पण त्या पक्षातल्या माणसाला कुठे ना कुठेतरी असा एक हळवा कोपरा हळवा विचार होता की अजितदादा एक ना एक दिवस या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत असं प्रत्येकाला वाटत होतं ते प्रत्येकाचं स्वप्न ते अजितदादांचं देखील स्वप्न होतं की मला एक ना एक दिवस राज्याचा मुख्यमंत्री होण्याची संधी मिळावी ही सगळी स्वप्न आजच्या अपघातामध्ये पूर्णपणे धुळीस मिळाली जळून खाप गेली झाली आणि आज दादा आपल्या सर्वांना सोडून गेलेले आहेत याचा प्रचंड असा या ठिकाणी धक्का तर आहेच पण अतिव दुःख होते मला